News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गरोदर बायकोच्या समोर पतीवर हल्ला, अक्षय हंपेचा नराधम थरार. ती कार भिंगारच्या सावतानगर रस्त्यावर पोहोचली आणि पुढच्या तीस सेकंदात काळाचं तांडव सुरू झालं. भिंगार हादरलं. गर्भवती पत्नीला रुग्णालयात नेत असताना विकी तन्वर या तरुणास रस्त्यात अडवून सराईत गुन्हेगारांच्या टोळीने थेट बंदूक दाखवली आणि हातघाईवर येत जबरदस्त मारहाण केली. ही धक्कादायक घटना भिंगारच्या सावतानगर रस्त्यावर मध्यरात्री घडली. आरोपी अक्षय हंपे व त्याच्या सहकाऱ्यांनी पती पत्नीच्या वाहनाचा मार्ग अडवत त्यांच्यावर हल्ला चढवला. गाडीचीही तोडफोड करण्यात आली असून या सर्व घटनेदरम्यान गर्भवती महिलेलाही धक्क्यांमुळे गंभीर अस्वस्थता जाणवू लागली. परिस्थितीचा अंदाज घेत स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत महिलेला रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. विशेष म्हणजे हल्लेखोरांपैकी मुख्य आरोपी अक्षय हंबे याच्यावर यापूर्वी हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली असूनही तो पुन्हा भिंगारमध्ये मोकाट फिरताना दिसत आहे.
माझं नाव विकी सुधीरसिंग तन्वर, राहणार Bhingar, pumping station road road म- मी तिथून अ, रात्री काल रात्री माझ्या बायकोला घेऊन हॉस्पिटलसाठी निघलो होतो घरापासून. तर काही अ, पोरांनी आमच्यावर अ, हल्ला केला तिथं, म्हणजे प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला अ, व माझी गाडी फोडली त्यांनी. सर्वात प्रथम माझी गाडी फोडली, गाडीचं नुकसान केली. तर माझी बायको खाली उतरली. बायको खाली उतरल्यानंतर तिच्या गळ्यातलं सोनं आणि अ, मग मी अ, तिच्या सोन्या गळ्यातलं सोनं ओढून घेतलं आणि जेव्हा मी उतरलो तर मला मारा मारायला चालू केलं, मारहाण करायला चालू केली आणि माझ्या गळ्यातलं पण अ, सो सोन्याची चेन काढून घेतली आणि पिस्तूल दाखवून आम्हाला धमकी देण्यात आली की तू इथलचा हिरो बनतो का, असं तसं. मी अक्षय हंपे म्हणून त्या पोराचं नाव, ते म्हणलं मी अक्षय हंपे, माझं नाव अक्षय हंपे, मी भिंगारचा बाप आहे म्हणून तो असं बोलत होता आम्हाला. तर मग तो ते काही पोरांनी आम्हाला साईडला धरून मारत होते आणि काही पोरं अं, आमची गाडी फोडत होते. माझी गाडी काही पोरांनी अं, काही पोरांनी माझी गाडी फोडली आणि काही पोरं मी आणि माझ्या बायकोला दांड्याने अं, त्यांनी मारत होते साईडला घेऊन. आणि अं, माझ्या गाडीत एक लाख वीस हजाराच्या आसपास असं काहीतरी कॅश होतं. एक लाख वीस हजाराच्या आसपास असं कॅश होतं, ते पण कॅश त्यांनी काढून घेतलं. माझ्या गाडीचे सगळे दरवाजे अं, सगळे दरवाजे वाकून टाकले त्यांनी. तर तेव्हा त्यांना ती रक्कम दिसली आणि तेव्हा त्यांनी ते पैसे उचलून अं, गायब केले तिथून पैसे.
हम्म. आणि मा- माझी बायको आठ महिन्याची प्रेग्नेंट आहे. तर तिचा हॉस्पिटलचा, तिचं पोट दुखत होतं, त्यासाठीच हॉस्पिटल घेऊन चाललो होतो तिला. तर त्या- तेव्हा तेव्हा हा प्रकार घडला. हम्म.
बोलू का? वा मारताना कुठं मारला हे सांगायचं राहिलं. सत्यभामा सत्य सत्यभामा सत्यभामाची पंचशील नगर कमानीच्या आतमधून आम्ही तिथं राहतोय आणि आमच्याला मारताना आम्ही नगर तिथं मारलं. आमचं तिथं असं केलं त्यांनी, आम्हाला मारलं तिथं आडून रात्री साडेबारा वाजता. माझा गुन्हा काहीच नसताना, माझा नवऱ्याचा बिन गुन्हा काही नसताना का मारलं काय नाही माहिती नाही. सोनं नाणं नेलं आमचं, आम्हाला काही नाही वाटलं. पण माझ्या लेकराला मला कुणीही वाचवायला नव्हते आले. सगळेजण होते तिथं, सगळे लोकांनी बायकांनी बघितलं, पण कुणी कुणीही मदतीला धावले नाही हं? आणि कुणीही आले नाही. ते जो ज्यांनी बी कुणी हे केलं त्याचं नाव तो स्वतः म्हणला, मी अक्षय हंपे, माहिती नाही का इदालचा बाप आहे मी, असं बोलून त्यांनी बंदुकी लावल्या. त्याच्याकडं गन होती, ती गन लावली आणि त्यांनी धमकी दिली. निघाला सुद्धा बाहेर भीती वाटायला लागली. माझ्या लेकराला मला काय काय झालं माझ्या लेकराला तर. आम्हाला अजून बिन पोलिसांचा निर्णय, अजून पोलिसांनी अजून त्या माणसाला आमच्या समोर नाही आणलेलं.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.